मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील लाभार्थी महिलांनी संवाद मराठवाड्याशी या उपक्रमाअंतर्गत विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्याशी संवाद साधला. यावेळी आयुक्त गावडे यांनी महिलांच्या अडचणी समजून घेत तत्परतेनं यावर मार्ग काढून अडचणी सोडवू असं आश्वासन दिलंय.
साहेब, आमच्या प्रभाग संघासाठी कार्यालयाला जागा पाहिजे. साहेब, बचत गटातून कर्ज मिळालं आणि आम्ही आमच्या व्यवसायात यशस्वी झालो. साहेब, बचत गटाचे पहिले कर्ज मिळाले, दुसऱ्या कर्जाचं सांगा. बचत गटाला बाजारपेठ मिळवून द्या. बचत गटासोबत वैयक्तिक लाभांच्या योजना राबवा. अशा अनेक विषयांवर मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील लाभार्थी महिलांनी संवाद मराठवाड्याशी या उपक्रमाअंतर्गत विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्याशी संवाद साधला. marathwada विभागातील आठही जिल्ह्यातील नागरिक आपल्या विविध कामानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालयात प्रशासकीय अधिकारी यांच्या भेटीसाठी निवेदने देण्यासाठी येतात. आपल्या प्रशासकीय समस्यांचे निवारण करून घेण्यासाठी नागरिक येत असतात. मात्र विभागीय पातळीवरील अधिकारी अनेकदा कामानिमित्त दौऱ्यावर किंवा अन्य कामामुळे त्यांची भेट होत नाही. हीच बाब विचारात घेत विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी नागरिकांशी ऑनलाईन वेबिनारद्वारे थेट संवाद साधण्यासाठीचा संवाद मराठवाड्यासाठी हा उपक्रम हाती घेतला असल्याची माहिती आज माध्यमांना दिली आहे.